जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावरती प्रहार केला त्या राष्ट्रमाता जिजाऊंचा हा महाराष्ट्र. तुमच्या आमच्या दाराला उंबरा होता, ह्याही पेक्षा मोठा उंबरा आमच्या आया बहिणीच्या मनाला होता. हा मनाचा उंबरा ओलांडून चूल आणि मूल या संकल्पनेच्या पलीकडचं शिक्षण देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा हा महाराष्ट्र. इतकंच नाही तर माता नागाईंचा, माता भीमाईचा, माता रमाईंचा हा महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, भगतसिंग या सर्व महापुरुषांच्या विचारांवर चालणारा हा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्रांमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून अन्याय अत्याचाराच्या गोष्टी घडत आहेत. हा महाराष्ट्र जो आहे पुरोगामी महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राचा बिहार होत आहे का अशी संतप्त भावना महाराष्ट्रातील अनेक नागरिकांची आहे. आपण असणाऱ्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या पस्तीस दिवसांमध्ये नऊ बलात्काराच्या घटना घडलेल्या आहेत. या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये असणाऱ्या आठही तालुक्यांमध्ये अल्पवयीन मुलींसह वयोवृद्ध असणाऱ्या पंच्याहत्तर वर्षाच्या महिलेवर देखील बलात्काराच्या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि याबाबत खऱ्या अर्थानं महिलांच्या प्रतिक्रिया काय आहेत, विद्यार्थिनींच्या प्रतिक्रिया काय आहेत, तरुणांच्या प्रतिक्रिया काय आहेत, प्राध्यापक, शिक्षिका, त्याचबरोबर शिक्षक या सगळ्यांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत, यासाठी आपण मुरुम शहरातील कला वाणिज्य विज्ञान विद्यालयाला आपण भेट द्यायला आलो आहोत. या ठिकाणी सर्व विद्यार्थिनी, सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना भेटून आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात. मॅडम, महाराष्ट्रामध्ये या ज्या काही गोष्टी घडत आहेत याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
ही महाराष्ट्राला खरं तर खूप काळीमा, माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. ज्या महाभारतामध्ये, ज्या भारतामध्ये एका स्त्रीच्या साडीला, पदराला हात लावण्यात आला, महाभारत घडला. ज्या सीतेला अपहरण केलं ती लंका जाळण्यात आली. एवढा काळीमा फासणाऱ्या घटना होऊन सुद्धा न्यायव्यवस्था शांत आहे, हे खरंच खूप विदारक घटना आहे असं मला वाटतं. बदलापूरची घटना ही खरं तर खूप हृदयाला स्पर्श करणारी आहे, कारण लहान मुलीवरती एवढा मोठा अत्याचार होत आहे तरी न्यायव्यवस्था शांत आहे. मुली सुरक्षित आहेत का किंवा स्त्री सुरक्षित आहे का, हा मला प्रश्न न्यायव्यवस्थेला विचारायचा आहे. कलकत्त्याच्या ठिकाणी जी घटना घडली, जो गुन्हेगार त्या ठिकाणी कबूल करतोय की मी ती घटना स्वतः कबूल करतोय की मी ते केलेलं आहे, मग का त्याला फाशीची शिक्षा देत नाहीये? मग इथं स्त्री सुरक्षित आहे का, हा मला प्रश्न या न्यायव्यवस्थेला, या महा या भारताला विचारायचा आहे. एवढं मी या ठिकाणी बोलू इच्छिते.
आपण प्राध्यापिका तरी आहातच, त्याचबरोबर आपल्याला मुलं बाळं आहेत किंवा ह्या विद्यार्थिनी आपल्या मुली आहेत असं समजून ज्यावेळेस आपण इथे शिकवता, अशा गोष्टी ज्यावेळेस महाराष्ट्रात घडत असतात त्यावेळेस ज्यावेळेस पहिल्यांदा अशा बातम्या कानावर पडतात, साडेतीन वर्षाच्या मुलीपासून पंच्याहत्तर वर्षाच्या महिलेवर बलात्कार होत आहेत आणि अशा अन्याय अत्याचाराच्या गोष्टी ज्यावेळेस पहिल्यांदा कानावर पडतात त्यावेळेस आपल्याला काय वाटतं? कॅमेरा जोरात बोला.
ज्यावेळी असं ऐकण्यात, बघण्यात आणि वाचण्यात येतं, सर्वप्रथम मन अत्यंत सुन्न होऊन जातं.
स्वराज्य घडवण्यासाठी शिवाजी महाराजांनी ज्या विविध प्रांतातील सगळ्याच लोकांना आपलंसं केलं आणि ते करत असताना प्रत्येक स्त्री ही माता आणि भगिनी समान त्यांनी लेखलं, त्या महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडणं हे अत्यंत माणुसकीला काळीमा फासणारी आहे. शिवाय असं म्हटलं जातं, नैसर्गिकरित्या स्त्रीला सिक्स्थ सेन्स असतं, ज्यामुळे तिला बॅड टच आणि गुड टच हे सहज कळतं. परंतु निष्पाप अजाण असणाऱ्या साडेतीन वर्षाच्या बालिकेला याचं अजून ज्ञान झालेलं नसतं आणि ज्या वेळेला असं घडतं त्यावेळेला तो करणारा काळीज नसणारा असा व्यक्ती असू शकतो आणि असं करत असताना त्या निष्पाप बालिकेला किती वेदना झालेल्या असू शकतात आणि ही अशी घटना असते जी आयुष्यभर तिच्या मानसिकतेवर परिणाम करणारी ठरते आणि हे होणं अत्यंत चुकीचं आहे. आपण आत्ताच उल्लेख केलात, जिथे दोन वर्षाची बालिका ते पंच्याऐंशी वर्षाच्या म्हातारीला सुद्धा या ठिकाणी या नजरेतून पाहिलं जातं. मग प्रश्न असा उपस्थित होतो, स्त्री ही जर का पुरुषाच्या समान काम करत असेल तर तिला अजूनही भोग्य वस्तूच मानली जाते का? तसं होऊ नये. आणि म्हणूनच जर का भारत प्रगतीपथावर आहे, चंद्रावरती जो यान उतरवतो त्या भारतामध्ये अशा घटना घडणं हे अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे जे अपराधी आहेत, जो मान्य करतो त्याला लगेच फाशीची शिक्षा व्हायला हवी. या ठिकाणी कोर्टामध्ये तारखावर तारखा ठेवणं, त्याला जेलमध्ये ठेवणं, त्याच्यावरती सरकारने खर्च करणं हे अजिबात अपेक्षित नाहीये. त्यामुळे मुली घरात, शाळेत, कॉलेजमध्ये, सार्वजनिक ठिकाणी सुरक्षित आहे का हा प्रश्न सगळ्यात मोठा आहे आणि तिच्या सुरक्षिततेची जबाबदारी न्यायव्यवस्थेनं, पोलीस व्यवस्थेनं स्वीकारायला पाहिजे आणि त्याचं अंमलबजावणी पण व्हायला हवी असं मला वाटतं. मी हेच सांगू इच्छिते.
या ठिकाणी विद्यार्थिनी आहेत, त्यांच्याही आपण या ठिकाणी आपण प्रतिक्रिया घेऊया, त्यांचं काय म्हणणं आहे या या बाबतीत.
जेव्हा ही मी गोष्ट जेव्हा मी ही गोष्ट ऐकले जी की तीन चार वर्षाच्या मुलीवर हे अत्याचार झाला, मला खूप वाईट वाटलं.
जोरात बोला, कॅमेऱ्याकडे बघून सुरुवात करा.
आणि तीन चार वर्षाच्या मुलीवर असं घडू घडू शकतो, पंच्याहत्तर वर्षाच्या महिलावर असं घडू शकतो, तर मुली मुलींचं शिक्षण कसं होणार? मुली कुठे जाणार? मुलींचं घर घरच्या बाहेर घरच्या बाहेर निघण्याचा संपर्क कसं साधणार? ही जेव्हा त्या मुली होत्या त्या मुली होत्या ज्या ते गुलाबाच्या कळ्या होत्या ज्या खिलण्याच्या अगोदरच कुमजू कुमजून गेला. समजे समजे लोक म्हणतात की ल- मुलींचे संस्कार, मुलींचे संस्कार, तर मी यांना सांगते की मुलींचे संस्कारसोबत मुलांनाही संस्कारची गरज आहे, मुलांनाही संस्कारची गरज आहे. त्या जगात भीती नावाची चीज राहिलेली नाही आहे. तुमच्या लाडक्या बहिणीला आरक्षणाची नाही, आरक्षणाच्या सोबत सुरक्षेची पण गरज आहे. म्हणजे क- सरकारला क मला मुख्य मा माझे मुख्य माझ्या मुख्यमंत्रीला माझी कळकळीची विनंती आहे की तुमच्या बहिणीला आरक्षणासोबत सुरक्षा सुरक्षाची पण गरज आहे.
ताई, तुमचं काय म्हणणं आहे यावर?
माझं म्हणणं, सध्याच्या काळात ज्या अल्प बाल बलात्काराच्या घटना घडत आहेत, तर माझ्या भगिनींना सांगावंसं वाटतं की राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशी जर घटना घडली असती तर राजे त्याला जागेवर ठार केले असते. छत्रपती शिवाजी महाराज या प्रत्येक स्त्रीला माता आणि भगिनी समान मानले होते. त्यांनी त्या प्रत्येक स्त्रीचा आदर केला, परंतु आजच्या काळात ही लक्षणे दिसत नाहीत. आपण आत्ताच ऐकलं बदलापूरमध्ये घडलेली घटना, खरंच मन सुन्न करणारी ही घटना होती. ज्या साडेतीन वर्षाच्या मुलीचं वय हे अजान वय आहे, त्याला काहीच चांगल्या आणि वाईट गोष्टींचं माहीत नसते, त्या मुलीवरती अत्याचार. अहो, लहान मुलांना हे प्रेम आणि आपुलकीचे असते, त्यांना खेळणी, चॉकलेट यासारखे माध्यम ते लगेच आकर्षण करून घेते, त्याच्या माध्यमातून अत्याचार घडत आहे. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. सांगण्याचं एकमेव कारण हाच आहे की मुली सुरक्षित नाहीत. भले भारताला अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्य मिळून, तरी मुलींना अजून स्वातंत्र्य मिळाले नाहीत. ती साडेतीन वर्षाची मुलगी घरात सुरक्षित नाही, शाळेत सुरक्षित नाहीत, तर नेमकं मुली कुठे सुरक्षित आहे हा मला प्रश्न विचारते. जेच परवा घडले अशा अनेक घटना घडले, त्याच्यातलं एक कोलकात्याचा घटना, डॉक्टरावरती झालेला ज्या माणसाने अत्याचार केला त्या माणसाने स्वतःहून गुन्हा स्वीकार करतो, तरी देखील त्याला फाशीची शिक्षा का दिली जात नाही? ह्या फाशीची शिक्षा न दिल्याने त्याला जेलमध्ये ठेवून दोन वेळचं जेवण देऊन इथं उलट झालेलं आहे. मुलींची सुरक्षित होत, उलट त्या अत्याचार करणाऱ्या माणसाला सुरक्षित ठेवलं आहे. कुठलं न्याय आहे? सांगण्याचं एकमेव कारण हाच आहे की शासनाचं याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे कायदा कारणीभूत आहे. कारण असे गुन्हे घडतात, त्यांना कडक शिक्षा दिली जात नाही, त्यामुळे दुसरं करणाऱ्याला प्रोत्साहन मिळते असे गुन्हा करण्यासाठी. त्यामुळे कायद्याने हे गुन्ह्याला कडक जे कलम लागू आहे त्या कलमनुसार त्यांना गुन्हा करावं, त्यांना शिक्षा द्यावी, कारण पुढचं करणार सुद्धा विचार करून करतो. आपल्या भारतामध्ये ना गाय एक वेळ सुरक्षित आहे, पण माय अजून सुरक्षितच नाही हो. त्यामुळे मुलींना शिक्षणाला बाहेर जाण्यासाठी सुद्धा खूप खचावं लागतं. हे कुठलं न्याय? पुरुषांच्या तुलनेमध्ये स्त्रियांना कमी लेखलं जातं. स्त्री काय माणूस नाही का हो? स्त्री सुद्धा हे माणूसच आहे ना, त्याला सुद्धा पुरुषाच्या तुलनेत जास्त लेखा. तिने शाळेत असू दे, बाहेर अदर ऍक्टिव्हिटीजमध्ये तिने जिथं काम करेल तिथं त्याला कमी लेखलं जातं. म्हणण्याचा हेतू हेच आहे की animals is a better than criminals. धन्यवाद.
त्यानंतर आपल्या कॉलेजचे प्राध्यापकांना आपण विचारूयात की त्यांना याबाबत काय वाटतं.
मला असं वाटतं जी काही घटना घडलेली आहे ती खूप घृणास्पद आहे आणि त्यासाठी मी एवढंच बोलू इच्छितो की बरेच वर्ष झालं आपण ज्या कायद्यासाठी लढतोय तो कायदा आता कडक करण्याची वेळ आलेली आहे. बलात्कारासाठी आता फाशी शिक्षा कायम झाली पाहिजे आणि महिला सक्षमीकरण होणं खूप गरजेचं आहे.
ती आत्ता आमच्या विद्यार्थीनं जे दोन शब्द बोलली की फक्त आरक्षणाची नाही तर सुरक्षिततेची खूप गरज आहे, तर सरकारने आता ही घटना नोंद घेतली पाहिजे आणि लागू केली पाहिजे.
सर्वांनी अत्यंत चांगल्या प्रतिक्रिया दिल्या. शायर हूँ मैं, फर्ज है मेरा आईना दिखाना, मैं बैठ के लाशों पर गजल नहीं लिख सकता. इस जुल्म की चाहे आप जो कुछ भी सजा दो, पर मैं इस जुल्म पर खामोश नहीं रह सकता, असं एका सुप्रसिद्ध शायरनं सांगितलं. आणि अगदी त्याच पद्धतीनं महाराष्ट्रात होत असलेल्या या प्रत्येक गोष्टींवर, या अन्याय अत्याचाराबाबत सर्वच विद्यार्थिनींनी, प्राध्यापक प्राध्यापिकांनी सर्वांनी अत्यंत चांगली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याबद्दल या कॉलेजच्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.